भीतीचं बंधन, भीतीचं बंधन, त्या बंधनात आम्ही जगत असतो. भीती म्हणजे काय? आमच्या नजरेसमोर काय असतं? भीती म्हणजे काय? भूत आलं की घाबरतो आम्ही, भीती वाटते. सापाला घाबरतो, भीती वाटते. हो ना? भीतीमध्ये, अनेक भीतीमध्ये आम्ही जगत असतो. परंतु ह्या भीतीवर मात करायचं असेल तर, या या भीतीतून बाहेर पडायचं असेल तर एकमेव गोष्ट आहे, ते म्हणजे विश्वास. भीतीवरती विजय कधी मिळू शकतो आपण? विश्वासाच्या द्वारे भीतीवर विजय मिळू शकतोय. कारण विश्वासाचं वाक्य काय माहिती आहे? Faith, full assurance in the heart. हृदयामध्ये पूर्ण खात्री, गॅरंटी हृदयामध्ये, त्याला म्हणतात विश्वास. परमेश्वराचं वचन म्हणते ना, तुम्ही ज्यावेळेस प्रार्थना करता तेव्हा तुम्ही विश्वास ठेवा की ते ऑलरेडी मिळालेलं आहे, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. परमेश्वर म्हणतो तुम्ही ऑलरेडी विश्वासच ठेवा, तुम्हाला ते मिळालेलं आहे. खात्री आहे, गॅरंटी आहे, हृदयामध्ये गॅरंटी आहे. परमेश्वराकडे मी मागितलं म्हणजे मला ते मिळणारच, मी कुठल्याही गोष्टीची भीती बाळगणार नाही. असं म्हटल्यानंतरच आपण काय होणार आहोत? भीतीपासून मुक्त होणार आहोत. विश्वास वाढवायचा. जर आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या जीवनामध्ये कुठल्या भीतीनं आम्ही जर जगत असेल तर त्या भीतीवर विजय होण्यासाठी काय करायचं? आपला विश्वास वाढवायचा, देवावरचा विश्वास वाढवायचा. अनेक भीती आहे. काय काय भीती असू शकते? आजारपणाचं भीती, पैशाचं भीती, माझ्या भविष्यात काय होणार ह्याची भीती. वर्तमानमध्ये जगत आहोत परंतु भविष्याचा विचार, काय होईल काय माहित पुढं, अरे पुढचं पुढं असू द्या ना, आता मी जगत आहोत व्यवस्थित, त्याच्याकडे लक्ष आम्ही देत नाही, खरं पुढं काय होणार ह्या विचारांमध्ये, भीतीमध्ये आम्ही राहत असतो. माझं बिझनेसचं काय होणार, माझं बिझनेस ठप्प झाला तर काय करू? अरे बिझनेस चालू आहे ना आता, <laughs> आता चालू आहे ना, ते सोडून पुढचाच विचार असतो. तर भीती असते. अनेक भीती आम्ही मनात बाळगतो. काय झालं तर काय करायचं, काय झालं तर काय, काय होईल, काय होईल, काय होईल, हे काय होईल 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 मध्ये आपला हाय ते जीवनामध्ये हाय ते आनंद आपण घेऊ शकत नाही. भीतीवरती विजय मिळवायचा असेल तर विश्वास वाढवायचा. क्यों तू डरता है तेरे लिए वो, मग आम्हीच लढायला जातो. तू आम्ही बघतो जरा काय त्यांचं बघतोच, असं म्हणतो आम्ही देवाला अनेक वेळा.
थांब जरा बघतो, तिथून जाऊन बघतो, इकडून जाऊन बघतो. आणि देव म्हणतो, तू का घाबरायला लागलास? मी आहे ना, मी लढतोय ना तुझ्यासाठी. पण अनेक वेळा आम्ही काय म्हणतो, नाही थांब जरा, आम्हीच बघतो जरा, आम्हाला माहित आहे तो माणूस चांगलाच माहिती आहे. अनेक वेळा एक्सपिरियन्स आहे. अरे देव बाप्पा म्हणाल, मीच त्या माणसाला पण जन्मात घातली, मला माहिती आहे तो कसं आहे. तू फक्त शांत राहा आणि जाणा की मी परमेश्वर आहे. भिऊ नका, घाबरू नका, खचू नका. तू जाशील तिथं परमेश्वर तुझ्या बरोबर आहे असं परमेश्वर म्हणतो. जर परमेश्वर म्हणतो तर तो करणार नाही का? गॅरंटी नाही? काय लोकच येस म्हणा, काय विचार करायला अजून करेल काय नाही. जर परमेश्वर म्हणतो तर तो करणार नाही काय? करणार. किती पर्सेंटेज करणार? मी तर म्हणेल शंभर टक्केपेक्षा दोन पट, दोनशे पट्टीने तो करणार. हालेलुया. का? कारण आम्ही त्याचे लेकरं आहोत, आम्ही त्याचे लेकरं आहोत. आजच आम्ही वचन वाचलं, जे परमेश्वराच्या मंदिरात आहेत, जे परमेश्वराच्या सानिध्यात आहेत, जे परमेश्वराच्या वचनात आहेत, ते लोक धन्य. हालेलुया. ते लोक धन्य. मग आम्ही का घाबरायचं? कुणाला का घाबरायचं? जर परमेश्वर आमच्या बरोबर आहे तर आमच्या विरोधात, हे सगळे माहिती आहेत वचन आम्हाला, <laughs> सगळे वचन माहिती आहेत. आमच्या बरोबर परमेश्वर आहे तर आमच्या विरोधात कोण? सगळं वचन माहिती आहे. हे वचन सुद्धा माहिती आहे. माहिती आहे ना का नवीन वचन आहे आज? देवाने आम्हाला भित्रेपणाचं नव्हे तर सामर्थ्याचा आत्मा दिलेला आहे. तर ते आत्म्याचा वापर आम्हाला शैतानाविरुद्ध करायचा आहे. ते आत्म्याचं, ते वचनाचं घोषणा आम्हाला करायचं आहे, मुखातून बोलायचं, सैताना मी ऐकणार नाही, मी घाबरणार नाही. सैतान भीतीच घालत असतो, नेहमी घालतो. अरे झालं बघ, आता काय होईल काय माहित, बघच तू, बघच तू. आणि आम्ही पण होय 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 घाबरलो, आता काय करायचं, काय होईल काय होईल. पटकन आम्ही बोलल्या बोलल्या होत नाही, परंतु प्रयत्न करत राहायचा आहे, प्रयत्न करत राहायचा आहे. विजय आमचाच आहे. हालेलुया. प्रयत्न करत राहायचंच आहे. परमेश्वर नक्कीच आम्हाला त्या बंधनातून सोडवणार आहे. काय भीती यायला लागल्या आज तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्यामध्ये कुठल्या गोष्टीची भीती असेल ते काढून टाका, कारण परमेश्वर म्हणतो मी तुझ्या बरोबर आहे. डरना मना है, डरना डरना नहीं, डरना मना है, क्योंकि यीशु मेरे साथ है. हालेलुया. घाबरायचं नाही. परमेश्वराचं वचन म्हणते ना, जगातला बाप आपल्या लेकरांचा एवढा काळजी घेतो, तो भाकरी मागितला तर साप देईल काय, दगड देईल काय? नाही. मग आमचा स्वर्गाचा जो पिता आहे, आम्ही ज्यावेळेस मागतो तर आम्हाला कितपत तो देणार आहे. हालेलुया. कितपत तो देणार आहे. फक्त तुमचा आता प्रश्न पडत असेल, काय करायचं?
भीती काढण्यासाठी, भीती जात नाही हो मनातून, धक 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 ठोके अनेक वेळा वाढतच असतात, जात नाही. बघा इयोबावर काय झालं होतं. इयोब तीन पंचवीस काय म्हटलेलं आहे वाचूया आपण. मी लाल कलर मध्ये केले ते आणि ज्या गोष्टीची मला भीती वाटली तर तेच माझ्यावर येते, आणि ज्या कोणाही मला थरकाप झाला तर ते माझ्यावर येते. भीती वाटाले, भीती वाटाले, भीती वाटाले म्हणत गेला तर ते नक्कीच तुमच्याकडे येणार. ज्या गोष्टी आम्ही विचार करतो ना ते येणार, येत नसलं तरी ते येणार. मग आपल्याला भीती बाळगायचं नाही. कारण योहानाच्या शुभवर्तमानामध्ये अकरा चाळीस मध्ये येशू मार्थाला काय म्हणतो? येशू मार्थाला काय म्हणतो? येशूने तिला म्हटलंय, तू विश्वास ठेवशील तर देवाचा. किती जणांना देवाचा गौरव पाहायचा आज? आमेन. देवाचा गौरव पाहायचा ना तर भीतीमध्ये आता जगायचं नाही. भीतीवरून आपल्याला पार व्हायचंय, भीतीमधून बाहेर पडायचंय. आणि ते आपण कसं करू शकतोय? विश्वास वाढवायचं. तुम्ही म्हणत असाल हाय की आमचा लय विश्वास आहे, होय की आम्ही वचन वाचतोय, आम्ही घोषित करतो आहे. अनेक वेळा ते हाय ते दिसत नाही, हाय ते दिसत नाही, दिसत नाही. कसं दिसायला पाहिजे माहितीये? आमचा विश्वास आमच्या कृतीने दिसायला पाहिजे, आमच्या शब्दाने दिसायला पाहिजे, तरच आम्ही या भीतीच्या बंधनामधून बाहेर येणार आहोत. जे शब्द आम्ही बोलतो ना त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, शब्दामध्ये सामर्थ्य आहे. जर तुम्ही परमेश्वर, भरपूर आहे, भरपूर वचन आपण वाचू शकतो. स्तोत्र चौतीस चार ना, थर्टी फोर चार, परमेश्वरा परमेश्वराला शरण गेलो आणि त्याने माझा स्वीकार केला, त्याने माझे सर्व भयापासून. काय शब्द आहे? काय भयापासून? थोडे भयापासून, पन्नास टक्केच्या भयापासून, सर्व भयापासून तो आम्हाला काय करतो? कुठलं पण असू दे, तो आम्हाला बाहेर काढतो, सोडवतो. स्तोत्र दुसरा काय म्हणतो? सत्तावीस एक वचनामध्ये, परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कुणाची भीती बाळगू? परमेश्वर माझा माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कुणाची भीती. पाठांतर करा हे वचन आणि हे वचन घोषित करा. भीती वाटायला ना, मी कुणाची भीती बाळगू? देव आहे ना माझ्या बरोबर आहे, कोणीही माझं काही करू शकत नाही. शब्दामध्ये सामर्थ्य आहे. ज्यावेळेस आम्ही हे घोषित करायला लागतो ना, आपोआप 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 ते भीती निघून जाणार आहे. किती हो, किती अभिवचन देवाने दिलेलं आहे आपल्याला ना, किती दिलेलं आहे. पुढचा यशया चौपन्न आणि सतरा मध्ये तुझा परमेश्वर म्हणतो, तुझ्या विरुद्ध उठलेले कुठलेही शस्त्र असेल ते तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही. आमेन शब्दामध्ये सामर्थ्य आहे, खूप सामर्थ्य आहे. एक दिवस असं झालं, एक बाई होती, दररोज रात्रीला झोपताना ती नवऱ्याला म्हणत, हो दरवाजा लावले का बघा, वरचं कडी खालची कडी सगळं पॅक करा, मागचा दरवाजा बंद आहे का बघा, सगळं बंद आहे का बघा. का ग एवढं कशाला टेन्शन, चोर आला तर, आज चोर आला तर काय करायचं? अगं कोण येत नाही झोप म्हणणार नवरा, कोण येत नाही झोप. तुम्हाला सांगतो एकही दिवस गेला नाही, दररोज ती म्हणणार, अडतीस वर्ष निघून गेले, दररोज ती म्हणणार लॉक लावा व्यवस्थित चोरी. अडतीस वर्ष झाल्यानंतर एक चोर खरंच येतो, खरंच येतो आणि चोरी करून तो जात असताना नवरा त्याचा हात पकडतो, बाबा थांब थांब जाऊ नको. चोर म्हणतो ह्यो असं का माझा हात पकडला? अरे थांब, तू असं जाऊ नको, माझ्या बायकोला भेटून जा, अडतीस वर्ष तुझी वाट बघत होती, अडतीस वर्ष ती तुझी वाट बघत होती, तो येईल तो येईल तो येईल. तू आज आलास तर भेटूनच जा तिला. शब्दामध्ये सामर्थ्य असते. शब्दामध्ये काय शब्द आम्ही आज वापरतो आमच्या जीवनामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये आशीर्वादाचे शब्द वापरतो काय भीतीचे शब्द वापरतो? अविश्वास आम्ही दाखवतो काय, देवा हे होईल काय, परमेश्वरा काय करायचं, हा संकट आलाय, हा आजारपण आलाय, ह्याच्यातून मी बाहेर पडेल काय, ह्याच्यातून हे होईल काय, ते होईल काय. बाप रे, भीती कसं असतं माहितीये? एक उदाहरण तुम्हाला देतो. भीती कसं असतं माहितीये? पायामध्ये साप सोडल्यासारखं आहे. सैतान आमच्या पायाच्या मध्ये साप सोडतो म्हणतात ना, साप सोडल्यासारखं भीती. हो, ते बघूनच भीती. खरं चावला काय, काय होणार काय नाही, खरं ते साप सोडल्यासारखं आहे. म्हणून आपण घाबरायचं नाही. अनेक वेळा मरणाला पण घाबरतो, काय होईल काय माहित, किती वर्ष जगेल काय माहित, आणि आत्ता जगायला लागलं त्याचं नाही, किती वर्ष जगेल काय माहित, ते विचार करून ते आत्ता भीती बाळगायला लागतात. परमेश्वराला माहितीये ना मी कधी मरणार, आताच का टेन्शन घ्यायचं? भीती बाळगायची नाही. अशा शब्दातच आम्ही भीती बाळगायला लागतो, है ना. आई वडील पण भीती बाळगायला लागतात, काय होईल काय माहित, शिक्षण कसं होईल काय माहित, हे होईल काय नाही, मुलगीचं लग्न कसं होईल काय माहित, अरे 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 बापरे, लिस्ट काढली तर एक पुस्तक सुद्धा पुरणार नाही. <laughs> सराला छापायला अवघड होईल, किती पुस्तकं लिहायला लागले. अहो नाही हो, लई भीती आहे, लई भीती आहे, लिस्ट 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 झाले की पाचशे पानं, नाही नाही अजून आहेत, अजून अजून हजार पानं. अरे ते छापणारे म्हणा किती भीतीवर लिहायला लागला, लिस्ट संपणार नाही. खरं परमेश्वराचं वचन म्हणते ते लिस्ट कुठंतरी थांबू शकते आणि मी सामर्थ आहे तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी. हालेलुया. तर शब्द वापरायचं की मी घाबरणार नाही, मी भिणार नाही, कारण कुठलंही शस्त्र माझ्या विरुद्ध चालणार नाही. भिला तर तुम्ही मरशीला, भिला तर तुमचं परिस्थिती कसं बदलणार, घाबरला तर तुम्ही त्याच्यावरती विजय कसा मिळवणार, घाबरला तर तुम्ही सामर्थ्य, तुमच्यामध्ये सामर्थ्य कसं येणार.
घाबरू नका, फक्त विश्वास मात्र ठेवा. हालेलुया. विश्वास वाढवायचा, विश्वासाचे शब्द बोलाय बोलायचे आणि त्या विश्वासाच्या शब्दाने काय होणार आहे? सैतान हरणार आहे आणि आम्ही त्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. Hallelujah, hallelujah. काहीही होऊ दे. बघा, मी हे शेवटचं वाक्य तुम्हाला सांगून जाणार आहे. काहीही होऊ दे जीवनात, काहीही होऊ दे, घाबरायचं नाही, कारण परमेश्वर आमच्या बरोबर आहे. तो म्हणतो, भिवू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे. खचू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे. निराश होऊ नकोस, मी तुझ्या बरोबर आहे. दुःखामध्ये सुद्धा आनंद करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, असं परमेश्वर म्हणतो. आणि मगच आम्ही एक विजयी जीवन जगू शकतो, बंधनमुक्त जीवन जगू शकतो. आम्ही म्हणतो ना, जगातले लोक लई बंधनात आहेत हो. आमचं वाक्य काय असतंय? <laughs> आमचं वाक्य काय असतंय? लई बंधनात आहेत बघा, लई बंधनात अडकलेत. परंतु आज आम्हाला कळालं, ते बंधनात आहेतच, परंतु आम्ही सुद्धा अनेक बंधनामध्ये अडकलेले आहोत. येणार आहे. देवाचं वचन अजून एक सांगते, दुःख सुख शेजारी शेजारी आहे. दुःख येणार आहे, येणार आहे, दरवाजावर ठोकणार आहे, टक टक टक. उघडायचं का नाही? <laughs> आता आम्हाला वचनातून कळाले की ह्या गोष्टी येतीलच, परंतु ह्याच्याला ह्या गोष्टीला तोंड द्यायला देवाने शिकवलेलं आहे. ह्या गोष्टीवर विजय व्हायला देवाने शिकवलेलं आहे. येशू कधी बोलला नाही की तुम्ही टोटल ना कधी आजार येणार नाही, असं आहे काय? येईल आजार येईल का माहिती? आम्ही मनुष्य आहोत. डॉक्टर म्हणतोय खाऊ नका, तरी आम्ही खातो. आजारी पडणार पडणार आहेच की. <laughs> परंतु ती काळजी आम्हाला घ्यायची आहे. हो ना? असल्या गोष्टी होत जाणार, होणार, परंतु आम्हाला एकच माहिती आहे की त्याच्यातच आम्ही राहणार नाही, तर त्याच्यातून कसं बाहेर पडायचं हे देवाने त्याच्या वचनातून आज आम्हाला शिकवलेलं आहे.